हां हां धर की नुसतं. हां जा. हॅलो, हाय, हॅलो फ्रेंड, शुभरात्री. कसे आहात? लयवाले. हाय हाय, कोण आहे का नाही? कोण कसं काय नसतंय का माहित? मी जाऊ लावेल तेव्हा. हाय, कोण झालं नाही? प्लीज मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. सर ये की तू तरी. हां,
हम्म.
टाकूवर मेसेज येते का बघू सर?
हं.
मला लेवायला मेसेज टाकू येतोय का बघू. किती मी करायचे, एडिट करायचे काय माहिती, डिलीट करायचे. हॅलो हॅलो, मी लाईव्ह आलेले आहे. कोणी आहे का? हं?
हे चालेल.
बघू कशी दिसते बघू मी. चांगलं वाटते का? हॅलो हॅलो, कोण आहे का? मग तू कसं काय दिसत नाहीस का? आलं की एक तू आहेस ना? हाय सर्वेश, कसा आहेस? हां, लाईक केलास होय काय? बर, मग आणि काय म्हणतोस? जेवलास का नाही? नाही जेवला? अगं बोरमिठा पिणार? हं? बरं बरं, आणि काय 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 चाललंय? काय जेवलास? निवांत.
ताई आली.
ताई आली? नाही आली. हां आली तर. कशी कळलं तुला ताई आली ती? हॅलो ताई. हो झालं, तुझं झालं का? <laughs> मी पहिल्यांदा मला भारी वाटायला लागले. होय. हं. काय म्हणते आणि जमते का मला?
झोपा.
हं?
झोपा ताई.
बोल, काय बोलू? काय काय मग काय झालं आज? होय होय, झोपणार आहे हो सर्वेश. हं? मग आणि काय?
उद्या आम्हाला कामावर जायचं, तुम्ही उद्या या.
मग नाही नाही, निवांत. काय नाही, निवांत. होय, बरं बरं. उद्या कामावर जायचं आहे? बरं बरं, जावा की. आम्ही कुठं अडवलेलं आहे? आम्हाला थोडंच काम आहे, आम्ही घरात बसून आहे. हं? मग मग काय सुवर्णा भोसले, काय काय झोप नाही का लागली?
आम्ही जातो.
हा हो, झोपते. अहो तुम्हाला झोपा म्हणलं नाही सु सुवर्णा भोसले. आम्ही इथं सर्वेश पवार म्हणते झोपा म्हणून, म्हणून म्हणलं. तुम्ही बोलू शकता आम्हाला. मग कसं बोलायचं असतं? <laughs> असं बोलायचं नसतं. मग कसं बोलायचं?
उलट सुलट.
मग डिलीट करू काय? होय ताई. हॅलो. ताई म्हणत नसतं. ताई म्हणायचं असतं. होय काय? नको. ताई म्हणतेच असतं. हो ताई, सर्वे दादा बोलत होता आमच्याशी. कोण बॅक केलं? दोघी पण बॅक गेला?
एक भाकरी राहिली,
हो. हो, कुठे गेली?
चपाती बी राहिली वाटतं अर्धी, पण खाल्ली नाही.
हो. नाही खाल्ली.
सगळे दोन खातो म्हटलं भाकरी, खाल्ला किती?
चटकून
दीड खाल्ला. सरव नाही तू? बंद केलास?
गेलं.
थांब, ताईलाच फोन करते.
हो, झालं की.
ओके ओके, ताई दादा म्हणत जाते. Okay sir. नाही अजून. आम्हाला सगळ्यांना झोपवणार आहे, मग झोपणार आहे. मग हं?
काय काढली दूध ठेवलीस काय?
होय होय, ठेवलं ठेवलं. काय म्हणतात ताई? होय होय, सर्वेशला झोप. हम्म, सर्वेश दादा झोपतोय. हम्म, हम्म,
पेढं कोण खाणार आहे?
हम्म.
हा.
पेढ तुझं आहेत ना,
होय.
दिसते का मी?
आता खायचा
दे.
बघितलं का? माझं काय नाही, निवांत चाललंय.
एक खाय. ठीक आहे.
हम्म. माझं काय नाही, तुझं काय चाललंय आणि काय? हो. मग आलता का नाही काकूचा फोन वगैरे ताई? हम्म. ताई दादा म्हणून. हं, जेवलीस का नाही? झालं का नाही जेवण? हं. लाईक कर. काही आलं? अरे वा वा वा, मॅगी खाल्ली. मस्त, मला पण लय आवडते मॅगी. होय. मग कसं करायचं लाईक? अगं थंब असतं की नाही त्याला असं बटन दाबलं की लाईक होतंय. लाईक करायचं. सबस्क्राईब केलं आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ऑनलाईन आल्यावर ऑनलाईन या. मग मी मगाशी पण ऑनलाईन आलते, कोणच नव्हतं. हॅलो ताई. मग होय होय, आत्ता आली की तू. हो ताई, तुम्ही आला म्हणून मला बरं वाटलं, माझ्याशी बोलायला कोण तर आहे म्हणून. नाही तर माझ्याशी बोलायला कोण नसतंय म्हणून मी ऑनलाईन येत असते. हो ताई, अजून काय म्हणताय? सगळेच बरं आहे ना? ठीकठाक आहे ना? हो ना. मग
वेदिका सुद्धा आहे.
किती हे केलं मी वाट बघते ऑनलाईनची, पन्नास सबस्क्राईब कधी होतील याची वाट बघत होते. मग एकदा पन्नास सबस्क्राईब झाल्यावर मी लगेच लाईव्ह यायचा प्रयत्न केला, मग मी लाईव्ह आले. हो का, बरं झालं, येतील म्हणलं तर येऊ दे, बरं झालं बोलायला, मलाही बरं वाटेल सगळी माझ्याशी बोलल्यावर. मी एकटी पडते घरात, बोलायला कोण नसतंय, बोलत जावा. आज काय, आज मतदान होतं, आज दिवस सगळा मतदानातच गेला इकडं तिकडं. आमच्या घरात सगळी मत मतदान केंद्राच्या शेजारीच आमचं घर असल्यामुळे सगळे आमच्या घरात येत होते मतदान करून आमच्या घरी, किंवा जातानाच आधी येत होते. Thank you, मी छान बोलते, thank you ताई, thank you तुमचं, धन्यवाद ताई. त्यामुळे सगळे येत होते. मग सगळ्यांना जेवण करा, कोणाला ताक द्या, दही द्या. कोण जेवत नव्हते त्यांना ताक द्यावं लागलं. हो ना. मग आपलं आता उन्हातानाचं येत होते, आज ऊन पण होतं, आता थंडी जरा कमी व्हायला लागली आहे. मग ताक दिलं थोडं दोघांना प्यायला, तिघं चौघांना जेवण दिलं. केंद्र जवळ असल्यामुळं सहज येते ते, नाहीतर इथेच कोणी येत नाही ना भेटायला वगैरे, असंच निमित्तानं. तर निमित्त मतदान होतं म्हणून आले. आम्ही पण मतदान करून आलो. का आम्ही मतदान केलेलं आहे, दिसलं का तुम्हाला?
तर काय म्हणू नको.
काय आम्ही जेवायला आज काय विशेष नव्हतं एवढं केलं. चपाती, पावट्याची भाजी, चाकवतचा गरगटा, दही, ताक असं जेवण केलं. एवढं काही विशेष काय नाही, पण केलं तेवढं. सगळी यायला लागली त्यांच्यापाशी बसा बोला या करण्यातच वेळ जात होता. हं, सगळं करत उठत बसत त्यांच्याशी बोलायचं, थोडं थोडं स्वयंपाक करायचा, थोडंही करायचं. माझा मुलगा कामावर सकाळी लवकर गेलता म्हणून त्यामुळे चपात्या तर माझ्या पूर्ण झालेल्या. भात, भाजी, आमटी मी परत नंतर केली. सगळी येत होती मग त्यांच्यासंग बोला, बसा, हे करा, ते करा, त्यामुळे वेळच गेला, असाच दिवस गेला. त्यामुळे मी ऑनलाईन पण आले ना, आज व्हिडिओ पण मला असं टाकायला जमला नाही. <clears throat> माझ्या आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे मला आजीला बघायला जायला पाहिजे. आता बघू कधी जायचं, मंगळवारी वगैरे जाता येईल. माझी आई बहीण मंगळवारी माझ्या आईला बहिणीला सुट्टी असते घरी, मग तेव्हा त्यांनी घरी असते, कामावर जातात ना त्यांनी. मग त्यांनी असल्यावर गेले की बरं असते, म्हणून जायचं त्यांच्या आजीला बघून यायचं मंगळवारी. तर आम्ही आता पुढच्या महिन्यात तिरुपतीला जाणार आहे. बरं, मग आजीला काय काय खायला घेऊन जावं हो? आमच्या आजीला तर काय जातच नाही ते, पण काय करायचं, म्हातारा माणसांना काय तर चांगलं खाऊ वाटतं ना. तर काय खायला न्यायचं सांगा बघू तुम्ही. ताई दादा काय तुम्हाला सुचत असलं तर मला कमेंट करून सांगा. मला माहीत नाही काय न्यावं लागेल. मटण आजीला चावेल का आमच्या? मटण पोटाला पचेल तर काय. <clears throat> आजी सोडून आजीच्या नात्यानं आजीची लेकच मटण खायला. आजीला पचायचं नाही, वय झाले आजीचं, म्हणून म्हणलं. आजीनं आता थंड थंड खावं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे. का आजीच्या नातीला खाऊ वाटतं का लेकीला? मी कशी बोलते काय करते कमेंटमध्ये सांगा. मी पहिल्यांदाच एवढा वेळ लाईव्ह आलेली आहे, त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी मी धन्यवाद. Thank you, thank you, thank you दाताई, सुवर्णाताई, thank you. असंच मला सपोर्ट करत जावा. त्यामुळं असंच तुमची सपोर्ट असेल तर मी खूप छान छान व्हिडिओ बनवत जाईन. आता सुरुवात असल्यामुळे माझे व्हिडिओ एवढे छान आहेत, पण ह्याच्यापेक्षाही छान मी व्हिडिओ ह्याच्यापुढे टाकू टाकेन, प्रयत्न करेन टाकायचा. पण तुम्ही बघायला अजिबात विसरू नका, लाईक कराल तर अजिबात नाही.
असंच बोलत जावा माझ्याशी, तर खूप मी एकटी पडते घरात. सगळी कामावर जातात, मी घरात एकटीच असते. हं? त्यामुळे मी अशी वाट बघते कोण असते या दिवसातून दोन तीन वेळा मी ऑनलाईन बघते, कोण नसतंच. त्यामुळं ताई दादा
काय
येत जावा, सपोर्ट करत जावा मला प्लीज. सुवर्णाताई तुम्ही अजून लाईक केलं नाही वाटतं, थोडं लाईक करा सुवर्णाताई. आणि कोण ऑनलाईन आले त्यांनी हाय म्हणून टाका प्लीज. हो हो रात्री आता येतो, आजपासून रात्री ऑनलाईन येत जाईन. मला सपोर्ट करा. काय काय मग तुम्ही केलं की नाही मतदान? आणि केलं नसेल तर तुमच्या इथं मतदान होतं की नाही हे मला कमेंटमध्ये करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या इथं कोण कोण उभं राहिलं होतं आणि तुम्ही नगरपालिका क्षेत्रात आहे का ग्रामीण क्षेत्रात आहे? पुढच्या महिन्यात ग्रामपंचायतची निवडणूक आहे.
काम करत जाऊ.
निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे?
असं वागणं.
नाही तुमच्या इथं मतदान नव्हतं, तुम्ही मग ग्रामपंचायतमधला असाल, मग तुमच्या तुमच्या इथलं मतदान पुढच्या महिन्याला पाच तारखेला आहे. ग्रामीण ग्रामपंचायतला आहे तुम्ही म्हणजे ग्रामीण म्हणजे. आणि आता आचारसंहिता लवकर संपणार नाही कारण ग्रामपंचायतची निवडणुका होत तर त्यामुळे
मला काय सांगायचं.
आचारसंहिता संपणार नाही निवडणूक असल्यामुळे. त्यामुळे ज्याच्या कोणाचा भांड्याचा किंवा पेटीचा बांधकाम कामगाराचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांना आत्ता भरता येणार नाही, कारण आचारसंहिता आहे. आचारसंहिता फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. मी आज चौकशी केली ना, त्यामुळे मला आज कळालं की आचारसंहिता आहे, कारण आता ग्रामपंचायतच्या निवडणुका असल्यामुळे त्यामुळे तुम्हाला वाट बघायला लागेल.
कोण ऐकलं मी काय बोललो भांडण करत बसतो.
मग आणि काय, मग तुम्हाला उद्या कामावर जायचं असल्यामुळे मी आता तुम्हाचा निरोप घेते. Good night, bye. झोपा आता, शुभरात्री.
तर काय
हो, माहिती दिल्याबद्दल thank you म्हणला ताई. हो ताई, मला माहीत झालं, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती देत जाईन, त्यामुळे तुम्ही माझ्या ह्याच्यावर ऑनलाईन कायम राहत जावा. Good night, bye. भेटूया उद्या, भेटूया. बाय. काळजी घ्या स्वतःची. बाय. ऑनलाईन आल्याबद्दल thank you अनेकदा धन्यवाद.